साहेब महाराष्ट्रामध्ये किती आले माहित आहे का? तेवीस वेळा महाराष्ट्रामध्ये त्यांनी सभा घेतल्या, तेवीस वेळा. आणि तेवीस वेळा सभा घेऊन सुद्धा काय झालं? ही परिस्थिती आहे. तशाच प्रकारची परिस्थिती तशाच प्रकारची परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राहणार आहे. शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेनेचं सरकार त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के येणार आहे. आता ते पाहून आले लाडकी बहिणा योजना, लाडली बहिणा, ऐकून घ्या, कुणी लाडली बहिणा नाही, कुणी लाडला भाऊ नाही. फक्त लाडल्या खुर्चीसाठी भोपते साहेब हे सगळं चालू आहे, फक्त लाडली खुर्ची. तिथं मी सांगतो, लक्षात घ्या, या योजनेसाठी ज्या पद्धतीनं त्यांनी पैशाची तयारी करायला पाहिजे होती, काही तयारी नाही, तीन चार महिन्याची तयारी फक्त केली आहे. तीन चार महिने योजना राबवून निवडणूक झाली की बाय बाय, काही लाडली बहीण नाही, काही लाडला भाऊ नाही, हे लक्षात ठेवा. ही योजना फक्त निवडणुकीसाठी आणली आहे, म्हणून तुम्ही सांगितलं पाहिजे महिला भगिनींनी, बाकी महिलांना की तुम्ही या योजनेमध्ये जी आणल्या लाडली बहिणा तुम्हाला मूर्ख होऊन राहिले. स्वतः एक एक आमदारानं पन्नास पन्नास कोटी रुपये घेतले आणि तुम्हाला पंधराशे रुपये पंधराशे रुपये देऊन राहिले. हा, स्वतः आपल्या खिशात टाकले पन्नास पन्नास कोटी आणि आमच्या लाडला बहिणीले पंधरा लाख पंधराशे रुपये देऊन राहिले, पचास रुपये रोज. या सरकारनं, या नरेंद्र मोदी साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं ना की प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला आम्ही पंधरा पंधरा लाख रुपये देऊ बोलले होते ना पंधरा दहा बारा वर्षापूर्वी कि वो परदेश से काला धन लाएंगे और काला धन हम लाने के बाद में हर एक परिवार को हम पंधरा पंधरा लाख रुपए देंगे. बिचारी महाराष्ट्राची जनता वर्षभर वाट पाहिली, दोन वर्ष वाट पाहिली, तीन वर्ष वाट पाहिली, नंतर विसरून गेली पंधरा लाख रुपये. आता ते पंधरा लाखाचे पंधराशे रुपये तुम्हाला देऊन झाले. त्याच्यामुळे ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे. आमचं जेव्हा सरकार महाराष्ट्रामध्ये परत येईल तीन महिन्यांनी, तेव्हा ही योजना मी तीन महिन्यासाठी राबवणार नाही, पाच वर्षासाठी राबवू आणि याच्यापेक्षा दुप्पट तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ, अशा पद्धतीचा सुद्धा आमच्या तिन्ही पक्षाच्या बैठकीमध्ये आमचा ठरला. ही सुद्धा गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवावी अशा प्रकारची विनंती करतो. तिथे दिल्लीतलं जे सरकार आहे चारशे पार वाले कितीवर खालती आलं आपल्याला माहित आहे, आणि तेही खालती आलं तर दोन कुबड्यावर आहे ते सरकार. एक कोण बिहारचे कोण नितीश कुमारजी, पलटूराम और आंध्रचे चंद्रबाबू, हे दोघांची ख्याती आहे पलटूराम म्हणून संपूर्ण देशाला माहित आहे. या दोघांची ख्याती आहे पलटूराम म्हणून. हे केव्हा नरेंद्र मोदी साहेबाला पलटी देतील याचा काही भरोसा नाही. म्हणजे केंद्रातली सुद्धा सत्ता किती दिवस चालते याचा सुद्धा भरोसा नाही, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात ठेवावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि येणाऱ्या या लोकसभेमध्ये एक तुम्ही गोष्ट पाहिली असेल, या लोकसभेमध्ये आमच्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या एकोप्याने निवडणुका लढल्या. मी सांगतो, अनेक काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये माननीय शरद पवार साहेब प्रचाराला गेले, अनेक शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे लोक प्रचाराला गेले, अनेक शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये पवार साहेब प्रचाराला गेले आणि अनेक राष्ट्रवादीच्या मतदारसंघामध्ये किंवा काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये उद्धवजी ठाकरे प्रचाराला आले. एकोप्याने आम्ही निवडणूक लढलो. ठीक आहे, थोडं मतदारसंघासाठी थोडं वाद वाद वादविवाद होतात की हा आम्हाला पाहिजे, तो म्हणते आम्हाला पाहिजे, आणि ते काही लोक आता इथं जे बोलले तर तुमच्या जे काही बोलले आम्ही सहाच्या सहा घेऊ, चारच्या चार घेऊ, ते आपल्या कार्यकर्ते हिंमत वाढायला बोलत राहतात, पण असं होणार नाही. हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या हक्काचे मतदारसंघ आपण त्यांच्याशी भांडून त्या निमित्तानं सोडू, एवढी ग्वाही आजच्या प्रसंगी आपल्याला इथे देतो. आणि ही दिल्यानंतर जे काही आपले उमेदवार तिन्ही पक्षाचे संपूर्ण गोंदिया भंडारा जिल्ह्यामधनं राहतील, तिथे काँग्रेसचे राव, शिवसेनेचे राव की राष्ट्रवादीचे राव, ते सर्व आपले कशा पद्धतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार त्या निमित्तानं विधानसभेमध्ये निवडून येतील या दृष्टीनं आपल्याला सर्वांना पुढील काळामध्ये प्रयत्न करायचा आहे, तो प्रयत्न आपण कराल अशा पद्धतीची आशा त्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि परत आपल्याला विनंती करतो की आपल्या पंच्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे राहा, त्याला ताकद द्या अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.